जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र Dinesh jadhav. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अंबिका बँडजवळ. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला मागे गाडी बिडी दिसत असेल, ही आपली शार्पिनची गाडी आहे, ती आपली माणसांसाठी गाडी आहे मित्रांनो. तर आम्ही इथं आलेलो आहे. आता आपलं वायरिंगचं काम पण सर्व कंप्लीट झालेलं आहे. आता शार्पी चेकिंग चालू आहे आणि साऊंड पण चेकिंग चालू आहे. तर ब्लॉग पूर्ण बघत राहा मित्रांनो. तर चला मित्रांनो, सर्व एल ई डी पार लाईट शार्पी सर्व जोडलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आपलं वायरिंगचं काम जितकं होतं मित्रांनो, सर्व वायरिंगचं काम झालं होतं. गाडीला सर्व चाळीस शार्प आहे मित्रांनो आणि वरती स्क्रीन आहे, ती स्क्रीन पण वरती जाते. इकडे लायनरी आहे, ती लायनरी पण वरती जाते मित्रांनो. या लायनरीला बाहेर स्लाईड होतात मित्रांनो. काल गाडी वाजली होती, पण मित्रांनो शार्पी काही सेट झालेले नव्हते, म्हणून काल शार्पी तसेच होते. ब्लॉग पूर्ण बघत राहा पुढे.
हा तेच तेच, हा हा काढा ते, दाबून काढा ते. तो करोडचा हिरो आहे. गाडीवरच्यांचं काम झालंय का भाऊ सगळ्यांचं? काम झालं, काम झालंय का सगळ्यांचं?
सेट करणार कॅमेरावाला शेत काय खतरनाक.
स्क्रीन चालू झाली नाही, फक्त रोटेशनचा ऑप्शन सांगू.
मित्रांनो, गाडीचं काम सर्व कंप्लीट झालेलं आहे. आता गाडी संध्याकाळी ऑर्डर आहे आता आज. ब्लॉग कसा होता काय शंभर टक्के कमेंट करा मित्रांनो.
<laughs>